शुभेच्छा व्यक्त करतो. उद्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, त्याच्याही आज पूर्वसंध्येच्या निमित्तानं त्याही शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी मंत्री तथा मित्र संघटनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आमदार राणाजगजीतसिंह पाटील साहेब यांचे काही विषयांना अनुसरून बरेच दिवस झालं तुमची इच्छा होती की दादांशी संवाद साधायचा, या निमित्तानं ती पूर्ण होते. चला, आजच्या पत्रकार परिषदेतील सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आदरणीय दादांना विनंती करतो की उपस्थित सर्व पत्रकारांशी आपण संवाद साधावा.
मित्र या संस्थेच्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातले अतिशय महत्त्वाचे प्रकल्प आपण राबविण्याचं जे ठरवलेलं आहे, हे मॅन्डेट जे आहे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिलं आहे आणि गेम चेंजर प्रकल्प आपल्या राज्यामध्ये राबवले जावे, जगभरामध्ये जे अगदी चांगलं होतंय ते आपल्या राज्यात यावं आणि बाकी अर्थव्यवस्थेच्या बाबतीतलं उद्दिष्ट तर आपल्याला माहिती आहे. तर मित्रचे जे वेगवेगळे प्रकल्प चालू आहेत त्यातला एक महत्त्वाचा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्याच्या बाबतीमध्ये आपण आता प्रक्रिया सुरू केलेली आहे. अणुऊर्जेवर आधारित अन्न प्रक्रिया हा विषय जो आहे तो आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अतिशय महत्त्वाचा एक विषय म्हणून घेतलेला आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, दुप्पट व्हावं, त्यापेक्षा जास्त वाढावं याच्या अनुषंगाने वेगवेगळे इंटरव्हेन्शन्स, वेगवेगळे जी उपक्रम राबवली जात आहेत त्यातला एक भाग म्हणजे अणुऊर्जेचा योग्य वापर करणं. इंग्रजीमध्ये इररेडिएशन हा शब्दप्रयोग साधारण केला जातो. तर इररेडिएशनच्या माध्यमातून जे नाशवंत काय फळं असतील, भाज्या असतील किंवा इतर पिकं जी आहेत त्याच्यावरती प्रक्रिया केली जाते आणि त्याची शेल्फ लाईफ ही वाढवली जाते. तर त्या अनुषंगाने आपल्या राज्यामध्ये वेगवेगळे प्रकल्प, साधारण 5 प्रकल्प राबविण्याचं ठरलेलं आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की कांद्याच्या बाबतीत दरवर्षी शेतकऱ्यांना काही ठराविक अंतराने अडचणी येतात, कारण कांद्याचे दर जे आहेत ते कमी जास्त होत असतात. त्यामुळे कांद्याचे दर हे फ्लक्च्युएट होऊ नये, स्थैर्य राहावं या बाबतीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि त्यांचे जे विविध आत्ता योजना चालू आहेत त्याच्या प्रमुखांच्या माध्यमातून हा मुद्दा पुढे आला आहे की विशाल मेगा प्रोजेक्ट करायचे, कांदा चाळीचे, कांदा स्टोअर करण्याच्या अनुषंगाने त्याच्या बाबतीमध्ये विशाल प्रकल्प हातात घ्यायचे असा विचार आहे. साधारण 10 लाख टन, 10 लाख मेट्रिक टन कांदा हा आपल्या राज्यामध्ये स्टोअर करता यावा या अनुषंगाने नियोजन चाललंय. 5 प्रकल्प म्हटलं तर साधारण एका प्रकल्पात 2 लाख टनाचं स्टोरेज कांद्याचं आणि मी म्हटल्याप्रमाणे अणुऊर्जेच्या माध्यमातून प्रक्रिया करणं, तर अशा प्रकल्पांसाठी साधारण 100 हेक्टर एका प्रकल्पाला 100 हेक्टर म्हणजे 250 एकर जागा ही लागणं अपेक्षित आहे. तर प्राथमिक चर्चा आपली अशी झालेली आहे की माळुंब्र्याच्या इथे हायवेला लागून आपल्या मंदिरची, आई तुळजाभवानी मंदिर देवस्थानची जमीन उपलब्ध आहे. त्यातले 250 एकर जमीन या प्रकल्पासाठी देण्याच्या बाबतीमध्ये प्राथमिक आमची चर्चा झालेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांबरोबर झाली आहे, आम्ही मित्रामध्ये देखील आमची त्या बाबतीमध्ये चर्चा झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर अनिल काकोडकर साहेब जे आपल्या अटॉमिक एनर्जी कमिशनचे अध्यक्ष होते आणि जे या विषयामध्ये खास रस त्यांनी घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर राहुरीला हिंदुस्तान ॲग्रो नावाची एक कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे जी बऱ्याच वर्षापासून इरेडिएशनच्या कांद्याच्या प्रक्रियेवरती काम करते, तर त्यांची देखील त्यांच्याबरोबरही चर्चा झालेली आहे आणि हा विषय जो आहे तो पुढे नेण्याच्या बाबतीमध्ये आपण ठरवतोय. एकीकडे कांद्यावरती ही प्रक्रिया होणार आहे, त्याच्याबरोबरीने इतर काही फळपिकांवरती करता येते, फुलांवरती करता येऊ शकते, जेणे त्याची शेल्फ लाईफ वाढेल. आणि आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून तुळजापूर तालुका असेल, धाराशिव असेल, कांद्याचं उत्पादन जास्त आहे, सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर ही प्रक्रिया कांद्यावरती करणं आणि त्याचा स्टोरेज करणं हा एक खूप मोठा महत्त्वाचा प्रकल्प, अगदी देश स्तरावरती महत्त्व असलेला हा प्रकल्प राहणार आहे. आणि त्याच्यातला एक भाग आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये करण्याच्या बाबतीत आम्ही साधारण ठरवलं आहे. त्या बाबतीतला आता प्रकल्प अहवाल तयार करणं, जागा देण्याच्या बाबतीतली आमची तयारी तर आहेच, परंतु त्याचा ओव्हरऑल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करून हे केंद्र सरकारच्या माध्यमातनं कदाचित आपण परदेशातनं या बाबतीमधली गुंतवणूक आणणार आहोत. हा जो काही माल आहे इथे प्रक्रिया केलेला तो शक्यतो निर्यात करण्याच्या, एक्सपोर्ट करण्याच्या अनुषंगाने नियोजन राहणार आहे. निर्यातक्षम शेतमाल हे साधारण याचं ब्रीदवाक्य राहणार आहे. आणि हा प्रकल्प स्वाभाविकपणे मी म्हटल्यासारखं गेम चेंजर जे प्रकल्प असतात तशातला राहील. आपली जी जागा माळुंबऱ्याच्या जवळची आहे तिथनं रेल्वे ट्रॅकही जातोय आणि आपल्याला कल्पना आहे की आपला धुळे सोलापूर हायवेच्या व्यतिरिक्त शक्तिपीठ महामार्ग आहे, सुरत चेन्नई महामार्ग आहे आणि त्यामुळे कनेक्टिव्हिटी चांगली राहणार आहे. स्टोरेज आपल्याला चांगलं करता येईल आणि पोर्टपर्यंत आपल्याला माल नेण्याच्या अनुषंगाने नक्कीच याचा फायदा होणार आहे. तर हा महत्त्वाचा विषय आपण गेल्या काही दिवसांमध्ये मित्रच्या माध्यमातून जे वेगवेगळे आपले नवीन उपक्रम चालू आहेत त्यातला हा एक भाग आहे. आणि या प्रक्रियेच्या, या विषयाच्या अनुषंगाने आपल्यापर्यंत आज माहिती देण्याचं कारण असं आहे की सगळ्यांनी मिळून या प्रकल्पाच्या अनुषंगाने सकारात्मकतेने प्रयत्न करणं अपेक्षित आहे. आणि मला खात्री आहे की हा महत्त्वाचा प्रकल्प आवर्जून आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे धाराशिव जिल्ह्याला देतील. आपले काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे. प्रकल्प जो आहे तो टप्प्याटप्प्याने साधारण 800 कोटीपर्यंतचा असणार आहे. पहिला टप्पा याच्यातला कदाचित 100 कोटीचा राहील.
यामध्ये आपण कांदा हे प्रमुख काही समावेश होणार आहेत का किंवा या प्रकल्पाला कधी सुरुवात, कालावधी काय असेल?
याच्या बाबतीतलं नियोजन जे आहे ते सुरू तर झालेलं आहे. पहिल्या काही बैठका देखील झालेल्या आहेत. आता त्याच्या साधारण एक 3 महिन्याचं विंडो आपण ठेवतोय. 3 महिन्यामध्ये याच्या बाबतीतला DPR आणि बाकीच्या गोष्टी अनुषंगिक होतील. पण आपल्या राज्यामध्ये 10 लाख टनची कपॅसिटी निर्माण करण्याचा निर्णय झालेला आहे. त्याची आता अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
कांदा.
तर मी आपल्याला विषय थोडासा समजून सांगतो. इरेडिएशन म्हणजे काय नेमकं? तर इरेडिएशन म्हणजे जसं आपल्याला एक्सरे माहिती आहे किंवा बाकीचे वेगवेगळे गॅमा रेज असतील, आपल्याला कल्पना असेल, तर त्या रेजच्या, त्या किरणांच्या माध्यमातून आता कांद्याच्या आतमध्ये जे काही जीवाणू असतात ते मारण्याची प्रक्रिया जी आहे ती केली जाते आणि त्याच्यामुळे नाशवंत जे आहे वेगवेगळा शेतमाल तो त्याची शेल्फ लाईफ वाढते, म्हणजे जास्त दिवस तो टिकतो.
मग अगदी आंबा असेल, कांदा असेल, डाळिंब असेल, आपण मनुक्याचा विचार करू शकतो, डाळींचा विचार करू शकतो. डाळींची जी काही आता शेल्फ लाईफ आहे ती कदाचित काही वर्षांनी वाढवता येऊ शकते. अगदी मांस देखील, मटण, उद्या मटणावरती जर प्रक्रिया केली आपण तर ते देखील जास्त काळ व्यवस्थित टिकू शकतं. त्याच्यामध्ये योग्य पद्धतीने प्रक्रिया केली तर मनुष्याला ते काही हानिकारक राहत नाही. आणि ही टेक्नॉलॉजी काही आज आलेली नाही आहे. साधारण 20-22 वर्षापूर्वी डॉक्टर काकोडकर साहेबांनी BARCच्या माध्यमातून त्याच्यावरती काम केलं होतं आणि छोट्या प्रमाणात देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे वापरलं जात आहे. आता मोदी साहेबांच्या माध्यमातून हे जे तंत्रज्ञान आहे त्याचा व्यापक वापर करून आपला म्हणजे काही नियोजन हे आहे की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याला भाव जे आहे भावामध्ये स्थैर्य उपलब्ध करता यावं आणि त्या माध्यमातून उत्पन्न वाढावं.
नेमकं कोणत्या कोणत्या वस्तूसाठी आहे?
आता मी सांगितलं ना, मी सांगितलं कांदा
कांदा एक करा, कांदा एक करा. प्रकल्प वगैरे आहे का त्यात? म्हणजे मटणाचा पण समावेश आहे का? तसं असेल तर युवा पिढीला आपल्याला फार
ते कसं आहे, परिस्थिती अनुरूप ठरेल. आज मी म्हणजे दोन मुद्दे मांडतोय. एक म्हणजे अणुऊर्जेचा वापर करून प्रक्रिया आणि ती वेगवेगळ्या गोष्टींसाठी करता येईल. एकदा युनिट ते आपलं उपलब्ध झालं की मग वर्षभर ते काम करणार आहे, 24 तास काम करणार आहे. तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या घटकांवरती इररेडिएशन ही टेक्नॉलॉजी आपल्याला वापरता येईल. हा एक भाग. दुसरा भाग हा आहे की 2 लाख टन कांद्याचं स्टोरेज, अनियन बँक, कांद्याची बँक, महाबँक ही करण्याच्या बाबतीतलं दुसरं नियोजन आहे. त्यामुळे एकीकडे अणुऊर्जेचा वापर करून प्रक्रिया आणि दुसरीकडे कांदा जो आहे त्याचं स्टोरेज ते कदाचित 25 डिग्री आणि 65% ह्युमिडिटीला साधारण स्टोअर केलं तर कांदा लॉंग टर्म जास्त काळ टिकतो.
असा एखादा प्रकल्प आहे?
मी आपल्याला सांगितलं ना, राहुरीला हिंदुस्तान ॲग्रो कोऑपरेटिव्ह एक कंपनी आहे, त्यांनी काही वर्षांपासून तो सुरू केलेला आहे आणि त्यांना त्याचा अनुभव आहे, प्रॅक्टिकली ते आहे.
तुळजाभवानी संस्थांची जागा आपण म्हणताय, ती प्रक्रिया पार आहे का?
नाही, आम्ही हे देण्याच्या कसं आहे, हा विषय जो आहे तो पुढे आल्यानंतर पहिली बाब जी तातडीने समोर येते ती म्हणजे जागा. जर 250 एकर जागा पाहिजे असेल तर कुठे मिळणार आणि कोण देणार? त्यामुळे पहिला पार्ट जो आहे तो आम्ही क्लिअर केला, जागा आता उपलब्ध आहे, इथे आपण प्रकल्प टाकू.
वगैरे.
ऑब्व्हियसली घ्यावे लागणार ना, तो प्रक्रियेचा भाग आहे. इन प्रिन्सिपल आम्ही ठरवले, त्याचा प्रस्ताव जो आहे तो केला जाईल. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जे शेतकरी आहेत त्यांनी या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह होण्याचं आवाहन मी करणार आहे. म्हणजे कांदा उत्पादक शेतकरी आपल्या भागातले जे आहेत, मग त्याच्यामध्ये सोलापूर असेल, धाराशिव तर आहेच, आपल्या आसपास मग लातूर असेल, बीड असेल, ज्यांना या विषयामध्ये रस आहे अशा लोकांना पुढच्या काळामध्ये आपण इन्व्हॉल्व्ह करून घेणार आहोत या पूर्ण प्रकल्पामध्ये. आणि हे फास्ट फास्ट रोल आउट करणार आहे आपण. आज हे तुम्हाला सांगण्याचं कारण काय की लोकांपर्यंत माहिती जावी, ज्यांना इंटरेस्ट आहे त्या लोकांची आपण लवकरच मोठी बैठक, व्यापक बैठक घेणार आहोत, त्याच्यामध्ये लोकांना इन्व्हॉल्व्ह करणार आहोत. कारण हा विषय मी सांगितल्याप्रमाणे देश स्तरावरचा महत्त्वाचा विषय आहे, ज्याच्या माध्यमातून कांदा आणि मग त्याच्यानंतर इतर काही शेतमालाच्या बाबतीमध्ये किमतीत स्थैर्य राहावं, फ्लक्च्युएशन खूप जास्त होऊ नये, शेतकऱ्यांची जी काही काय म्हणतात फसवणूक होते म्हणा, लूटमार होते म्हणा, ती होऊ नये, या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं पाऊल पुढच्या काळात नक्की राहील.
आपल्या भागामध्ये कांदा स्टोअर काढले 2 लाख देशामध्ये आहे, 5 लाख. परंतु आपल्याकडे कांदा उत्पादन जे होतं ते जिंदल नाशिकला आले, जिंदल नाशिकला कांदा उत्पादन तिथं स्टोअर व्हायला तो साथ देत नाही, तर त्याच्या उत्पादनातून आता आपल्याला बदल करावा लागतो.
काय म्हटलं? हां, नाही काय बोललं मला कळालंच नाही.
आपल्याकडे जो कांदा उत्पादन होतो तो जिंदल नाशिकला जिंदल नाशिकला होतो.
हो,
ते हरणा कांदा स्टोअर कसं होणार?
नाही नाही, ते नाही, मी त्या बाबतीत आज बोलणार नाही, पण जे अपेक्षित आहे, मी काय म्हटलं, 100% एक्सपोर्टच्या अनुषंगाने हे युनिट्स आहेत. निर्यातक्षम जे काय लागतं त्या क्वालिटीचं तर लागणारच आपल्याला. त्यामुळे उद्या आपण उत्पादन जे करतोय त्यात जर काही क्वालिटेटिव्ह बदल करायचा असेल तर निश्चित केला जाईल ना तो. आणि ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आपल्याला इन्व्हॉल्व्ह करायचं आहे. हा विषय जो आहे व्यापक संख्येने शेतकरी या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह करायचे. डॉक्टर अनिल काकोडकरजी,
आणि
काकोडकर, राहुरीचे जे आहेत ते भारत ढोकणे पाटील आहेत. जे आपल्याला कोणाला जायचं असेल, मी पुढच्या आठवड्यात कदाचित जाणार आहे. त्यांचा जो प्रक्रिया उद्योग ऑलरेडी ऑपरेशनल आहे. तसंच कदाचित लासलगावला एक छोटा प्रकल्प आहे चालू, आणि नवी मुंबईमध्ये वाशीत APMC जी आहे तिथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा एक छोटं इरिगेशनचं युनिट आहे. पण हे विचार केला तर छोटे युनिट्स आहेत, आपल्याला त्याला आता व्यापक स्वरूप द्यायचं. 100% एक्सपोर्ट असं एम आहे. आता कदाचित काही देशात सुद्धा विकलं जाईल, परंतु त्याचा हेतू काय आहे, निर्यातक्षम प्रकल्प जे आहे 100% एक्सपोर्ट ओरिएंटेड युनिट असं साधारण नियोजन आहे.
स्टोरेज पण आहे.
कारण मित्र संस्थेच्या कामाचं स्वरूप काय?
मित्रा संस्थेचं काम जे आहे ते जसं केंद्र सरकारच्या स्तरावरती नीती आयोगाचं आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय की पॉलिसीज ठरवणं, थिंक टँक हा विषय म्हणजे आज आपण वेगवेगळ्या अडचणीला सामोरं जातोय आणि शक्यतो शासन प्रशासन आजच्या अडचणींवरती लक्ष देतात, परंतु पुढच्या ज्या काही संभाव्य धोके आहेत किंवा संधी आहे त्याचा देखील विचार आत्ता करून त्याची तयारी करणं गरजेचं आहे. आपल्या देशामध्ये तुम्हाला आवर्जून सांगायला हरकत नाही की प्रत्येक नदी नाली ही दूषित आहे. आता आपल्या धाराशिवचं उदाहरण घ्या, सांडपाणी जे आहे त्याच्यावरती प्रक्रिया होतीये का? आणि धाराशिवचाच विषय नाही, साधारण देशभरात जवळजवळ कुठेच प्रक्रियेच्या बाबतीमध्ये काम म्हणावं तसं आज चालू नाही, पण त्याचा विचार होणं तर गरजेचंच आहे. आपल्याला काय 1 ट्रिलियन इकॉनॉमी करायची म्हटलं तर मग आपल्या देशामध्ये आता तुम्हाला ह्याच्याशी संबंधित अजून एक सांगेन, मॉड्युलर रिॲक्टर म्हणजे न्यूक्लिअर रिॲक्टर छोटे 100 मेगावॉटचा रिॲक्टर जो 100 मेगावॉट वीज निर्मिती करेल, न्यूक्लिअर रिॲक्टर, असे विषय जे आहेत ते आज डिसेंट्रलाइज होणार आहेत. म्हणजे कुठेतरी BARC किंवा मुंबईत एखाद्या ठिकाणी न्यूक्लिअर रिॲक्टर आहे अशी पुढच्या काळात परिस्थिती नाही राहणार. तर छोटे छोटे न्यूक्लिअर रिॲक्टर, मॉड्युलर रिॲक्टर त्याला म्हणतात, हे वेगवेगळ्या भागामध्ये कदाचित धाराशिवमध्ये 2-3 होतील. आपण CBG नावाचा एक प्रकार आहे, कॉम्प्रेस बायोगॅस, रिलायन्सचं तांबळवाडीला एक युनिट येते, ते कदाचित देशामध्ये 500 करतायत असे. तर नेपियर ग्रासचा वापर करून आता नळदुर्गला एक छोटं युनिट पुढच्या 10-15 दिवसात त्याचं भूमिपूजन होईल. CBG बनवणारे युनिट्स पण मोठ्या प्रमाणात आणण्याच्या बाबतीत सुद्धा विचार चालला आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला आठवत असेल, पाणी आणण्याच्या बाबतीत आपण गेल्या वर्षी चर्चा केली होती, तो विषय पण मित्राकडेच आहे. तर मित्राच्या माध्यमातून जे जगभरामध्ये चांगल्या गोष्टी घडल्यात, चांगल्या ज्या काही प्रॅक्टिसेस आहेत त्या शोधून आपल्या भागामध्ये कशा वापरता येतील अशा ठराविक गोष्टी करण्याचं साधारण ब्रॉड नियोजन आहे. वर्ल्ड बँक किंवा बाहेरचे जे वित्तीय संस्था आहेत त्यांच्याकडनं आपल्या देशाला आणि खास करून आपल्या राज्याला निधी कमीत कमी व्याजदरात कसा मिळेल, व्यापक निधी कसा मिळेल. उद्या 50-50 हजार कोटीचे रस्ते करत असताना स्वाभाविकच आहे की त्याला वेगळं फायनान्शियल मॉडेल तयार करावं लागणार आहे. जसं समृद्धी महामार्गाला एक वेगळं मॉडेल केलं तरी फायनान्शियल मॉडेल तयार करणं, असे बरेच व्यापक विषय आहेत. प्रत्येक जिल्ह्याचा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन बनवून घेतलेला आहे. आपल्या धाराशिवचा पण परवा रिव्ह्यू केला, त्याच्यात आपण बरेच बदल करतोय. आपल्या जिल्ह्यामध्ये आपलं पुढच्या 5 वर्षाचं टार्गेट जे आहे ते दरडोई उत्पन्न दुप्पट करण्याचं आहे.
कसं करणार तर त्याचा आता अभ्यास चालू आहे की पुढच्या वर्षी काय करणार, 25-26 मध्ये काय करणार, 26-27 मध्ये काय करणार, असं पंचवार्षिक नियोजन एक एक विषयाचं आपण करणार. तीन मुद्दे आपल्यासाठी यात महत्त्वाचे. एक म्हणजे उद्योग, MIDCच्या माध्यमातून चाललेली कामं. दुसरं जे आहे ते टुरिझम, पर्यटनाच्या माध्यमातून, मग ते धार्मिक असेल किंवा बाकी, आता येडशीचा आपण विषय घेतला आहे, असे बरेच मुद्दे आहेत. आणि तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कृषी. कृषीमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन आणि उत्पन्न कसं वाढवायचं, त्या तीन गोष्टींवरती धाराशिवमध्ये आपण भर देतो.
दादा, नवी मुंबई आणि कलकत्ता येथे लॅब आहे.
काय
नवी मुंबई आणि कलकत्ता देशातील दोन मोठ्या लॅब आहेत, तिथे त्यामध्ये फळ एक्सपोर्ट करतो त्या लॅब आहेत. आपल्या जिल्ह्यातून जवळपास 912 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आपल्यासाठी. असे एखादा छोटे जर आपल्या जिल्ह्यामध्ये आला तर
नाही, इथे ऑटोमॅटिकली तशा टाईपचे कॉमन फॅसिलिटी सेंटर हे ऑटोमॅटिकली येणार आहे. हे जे आपण 250-300 एकर म्हणतोय, तिथे या सुविधा ज्या आहेत, लॅबोरेटरीची सुविधा असेल किंवा एक्सपोर्ट करण्याच्या अनुषंगाने जे काही लागतं बेसिक, ते सगळं तिथे उपलब्ध करण्याचं नियोजन आहे. त्यामुळे तुम्ही जी लॅब म्हणताय, मी माहिती घेईन अधिकची, पण माझ्या माहितीनुसार या प्रकल्पामध्ये त्याचं अंतर्भूत असेल.
आपल्या जिल्ह्यातील जे फळं बाहेर जातात ना, त्या अगोदर तिथं टेस्ट करावं, त्या दरम्यान वेळ लागतो.
त्यांनी मी तेच सांगितलं की हा जो प्रकल्प आहे हा फक्त कांद्यापुरता मर्यादित राहणार नाहीये. त्यामुळे एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रकल्प असल्यामुळे एक्सपोर्टच्या अनुषंगाने जी लॅब लागत असेल ती करण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. फक्त मला त्याची अधिकची माहिती घ्यावी लागेल.
पुढच्या आठवड्यामध्ये भेट
दादा,
हे एक सेकंड.
मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून मुद्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती झाली. तुम्ही मुद्राचे उपाध्यक्ष आहात. जिल्ह्यातले वरिष्ठ गेम प्रोजेक्ट आहे. तर या दृष्टिकोनातून कसं बघता, जिल्ह्याला काय फायदा होतो?
नाही, फायदा तर नक्की होणारच आहे, कारण बेसिकली आदरणीय देवेंद्रजींच्या ज्या पॉलिसीज आहेत ते काय करतायत, व्यापक जगभरामधलं जे सगळ्यात चांगलं आहे ते महाराष्ट्रात आणतायत आणि ते आणत असताना स्वाभाविकच आहे की आपल्याला ते करण्यासाठी योग्य ते पैसे लागणार आहेत आणि आर्थिक शिस्त आणि पैशाचं योग्य नियोजन हे महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 25 गेम चेंजर प्रकल्प जे आहेत ते आपण राबवतो. त्यामुळे वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून सगळ्या सगळ्या आपण विभागातले वेगवेगळे विषय घेतोय, त्याने नक्की फरक पडेल. आणि हे काही एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, सगळ्यांनी सकारात्मकतेने याच्यात सहकार्य करणं अपेक्षित आहे आणि आपल्याला मग यश जे आहे ते लवकर मिळेल.
पुढील आठवड्यामध्ये आपण जी भेट द्यायला प्रकल्पाला
चालेल, नाही तुम्ही डायरेक्टली गेला तरी चालेल. कोण जाणार आहे सांगा मला, म्हणजे तुम्हाला कुठेही जाता येईल, लासलगावला जाता येईल, नवी मुंबईला जाता येईल किंवा राहुरीला चालेल.
इतर विषयावर चर्चा करायची इतर काही
नको, मग ते हे होऊन जातं ना. इतर विषय म्हटलं तर आपलं जे महत्वाचा विषय आहे तो राहतो बाजूला.
पीक विम्याच्या संदर्भात परिपत्रक जे होतं,
ठीक आहे.
काय म्हटलं?
पीक विमा ही
हो हो,
ते रद्द झालं नाही.
अजून नाही झालेलं, पण होईल, मला खात्री आहे. वेळ लागणार, कारण देश स्तरावरचा निर्णय आहे हा. फक्त धाराशिव जिल्ह्यापुरता मुद्दा असता तर कदाचित लगेच झालं असतं. ते जे काही सर्क्युलर काढलं ते देश स्तरावरचं होतं आणि त्यामुळे थोडा वेळ लागतोय, पण ते अन्यायकारक असल्यामुळे मला खात्री आहे की आपल्याला त्याच्यात न्याय मिळेल.
विरोधक असं म्हणतात की ते परिपत्रक रद्द न झाल्यामुळे जिल्ह्याचं नुकसान झालं.
काय त्यांना बोलायचं म्हणजे एक गोष्ट तर नक्कीच आहे की ते पैसे आपल्याला जे मिळायला हवे ते मिळाले नाही, परंतु त्याच्या बरोबरीने जे आपल्याला बाकीचं बरंचसं मिळतंय त्याचा पण थोडा विचार व्हावा अशी माझ्यासारख्याची अपेक्षा असते.
दादा, एक विषय, टेक्निकल टेक्सटाईल पार्कच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी राज्याचं एक पथदर्शी धोरण म्हणून आपल्या जिल्ह्याच्या प्रकल्पाचा उल्लेख केला आहे. ते त्याच्या संदर्भात आपल्या जिल्ह्याला कधी कसा फायदा होईल आणि
त्याच्या बाबतीमध्ये पुढच्या महिन्या दोन महिन्यामध्ये जे काही आपण देश स्तरावरच्या या विषयातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांची राऊंड टेबल कॉन्फरन्स ठेवली आहे. साधारण 29 कंपन्यांची आपण यादी काढली आहे, भारत देशातल्या आणि परदेशातल्या, ज्या टेक्निकल टेक्स्टाईलमध्ये मोठं काम करत आहेत. तर त्यांची राऊंड टेबल कॉन्फरन्स जी आहे ती MIDC आणि आपलं जे टेक्स्टाईल डिपार्टमेंट आहे महाराष्ट्राचं त्यांच्या माध्यमातून आपण कॉन्फरन्स घेतोय. त्यातनं मग आपल्याला कळेल. दुसरीकडे आता पहिलं 25 कोटीचं काम जे आहे ते कदाचित आता सुरू झालं असेल, त्याचं टेंडर झालं होतं, वर्क ऑर्डरही दिली आहे. आपलं कौडगावला काम, इन्फ्रास्ट्रक्चरचं काम, ते साधारण 125 कोटीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्यातलं पहिलं 25 कोटीचं काम आता सुरू झालं आहे.
इन्फ्रास्ट्रक्चर
मेडिकल कॉलेजच्या जागेचं फायनल झालं.
सगळेच विषय यायला लागले. काय म्हणताय?
मेडिकल कॉलेजच्या जागेचा फायनल झाला का? पूर्ण झाला का?
आता त्याचं टेंडर 2 दिवसानंतर निघाल्यानंतर
टेंडर निघाले, पण जागेत झालं का?
ऑब्व्हियसली झालंय. त्याच्यामध्ये काही जागा हँडओव्हर झाली आहे, काही जागा हँडओव्हर करण्याच्या अनुषंगाने आपण ITI हे पॉलिटेक्निकच्या शेजारी शिफ्ट करण्याची प्रक्रिया करतोय. त्या बाबतीमध्ये एक वेगळा प्रस्ताव, कारण त्यांना बांधकाम करावं लागणार आहे, तो प्रस्ताव त्यांच्याकडनं येईल आणि त्यांना निधीची उपलब्धता करून टप्प्याटप्प्याने करणार आहे आपण. एकदा मेडिकल कॉलेजचं टेंडर झालं की काम लगेच सुरू करण्या इतकी जागा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि त्याच जागेवरती आपलं पूर्ण कॉम्प्लेक्स उभं राहणार आहे.
दादा, तुम्ही त्याचं वैद्यकीय संकुल असं म्हणणार आहे आणि त्या मेडिकलचे जे GR आला त्याच्यामध्ये फक्त मेडिकल कॉलेज असं
मग संकुलाचा पहिला टप्पा येतो, येईल ना पुढचा टप्पा, काही काळजी करू नका.
नाही, म्हणजे त्याच्यात काय राहिले का?
आपण पहिला टप्पा जो आहे तो वैद्यकीय महाविद्यालय केले. एकदा ते व्यवस्थित झालं, स्थिरस्थावर झालं की बाकीचे ऍड होईल ना.
जिल्हा नियोजन दोन चार
अरे तुम्ही आलाच वेगळ्या विषयांवर. बरं हा चला बोला काय.
स्थगिती कधीपर्यंत होते ते?
स्थगिती जी आहे ती आपली DPDCची बैठक जेव्हा होईल त्या बैठकीमध्ये त्याच्याबद्दलची स्पष्टता येईल. कुठले पैसे काही जात नाही आहेत, सगळे पैसे आपले अबाधित उपलब्ध आहेत, चांगल्या कामांसाठी वापरू आपण. ठीक आहे, Thank you, आभारी आहे.
धन्यवाद.
पाणी चहा बघा.